नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. एक महत्त्वाची बातमी, फक्त हिंदूंशी व्यवहार करेन अशी प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे. भाजप आमदार नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. सर्वधर्म समभाव आपण मानायचं नाही असं नितेश राणे म्हणतात. तर नितेश राणेंच्या वक्तव्यावर ठाकरे गटाचे नेते शरद कोळींनी जोरदार हल्लाबोल केलाय.
तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. हिंदूच असले. प्रत्येक लोकांनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्यांनी की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन, अशी शपथ घेऊन इथून निघाला पाहिजे. घेणार का नाही शपथ? हात वरती करा आणि सांगा मला. हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही. ते भाईचारा विरा घाला त्यांच्या मनात, आपल्याला काय पडायचं नाही त्या भानगडीत.
तू मस्जिदमध्ये काय झक मारायला जात होता का? तू टोपी घालून मस्जिदमध्ये काय मुसलमान बांधवांचा हातपाय दाबण्याचं काम करत होता का? कशाला तिथं जात होता? तुझा फोटो तिथं नमाज पडत असताना हे तुझा फोटो आहे. अरे नितेश राण्या, मताची भीक मागून सत्तेवर येणारे अवलाद असल्या जातीवादी आमदाराला तात्काळ भाजप सरकारनं या महाराष्ट्रात नाही तर देशाच्या हद्दपार केलं पाहिजे. तुला सर्व धर्म समभाव मान्य नाही, मग काय तुला पाकिस्तानचा धर्म मान्य आहे का रे? महाराष्ट्रातला अठरा बारा तर बहुजन आणि मुसलमान समाज बांधव सुज्ञ आहे. ही नितेश राण्या तुझ्यासारख्या भुकणाऱ्या कुत्र्याला तुकडा टाकत नाही.